एका गावात एक लाकूडतोड्या राहत होता. एक दिवशी तो दुपारी लाकूड तोडण्यासाठी नदीजवळ एक मोठं झाड होते तेथे गेला. झाड तोडत असतानाच त्याची अचानक कुऱ्हाड पाण्यात पडते. लाकूडतोड्याकडे एकच कुऱ्हाड असते आणि नेमकी तीच कुऱ्हाड तो गमावतो. त्याच्याजवळ दुसरी कुऱ्हाड विकत घेण्यासाठी पैसे पण पुरेसे नसतात. तो नदीजवळ बसतो आणि रडू लागतो. नदी उर्फ सरिता देवी त्याचे रडणे ऐकते. ती त्याच्या समोर प्रकट होते आणि विचारते, का रे, का रडत आहेस तू? लाकूडतोड्या सारिता देवीला गमवलेल्या कुऱ्हाडीबद्दल सांगतो. सारितादेवी अदृश्य होते. नदीतून परत येते तेव्हा तिच्या हातात सोन्याची कुऱ्हाड असते. ती लाकूडतोड्याला दाखवते. लाकूडतोड्या नम्रपणे म्हणतो, देवी, ही माझी कुऱ्हाड नाही. मग देवी त्याला चांदीची कुऱ्हाड दाखवते. पुन्हा तो नकारार्थी मान डोलावतो आणि म्हणतो, हे देखील नाही. नंतर देवी त्याला लोखंडाची कुऱ्हाड दाखवते. लाकूडतोड्या म्हणतो, होय, हीच माझी कुऱ्हाड आहे माता. देवी म्हणते, तुझा प्रामाणिकपणा मला आवडला, या तीनही कुऱ्हाडी तुलाच ठेव माझा मुला. प्रामाणिकपणा मोठा.